पूर्व विदर्भात जोरदार पाऊस कोसळत असला तरी उर्वरित राज्यात मात्र जोर कमी होत पावसाने उघडीप दिली आहे. आज अकरा जुलै रोजी पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. पश्चिम विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम बंगाल आणि झारखंड परिसरावर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र निवळून गेलंय. त्यालगत समुद्रसपाटीपासून पाच पूर्णांक आठ किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारे वाहत आहेत. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानच्या सुरतगडपासून भिवणी, अलीगड, बांदा, दालतोगंज, दिघा ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. अरबी समुद्रापासून दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड, झारखंडमधील चक्राकार वाऱ्यांपर्यंत हवेचा आणखी एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. आज अकरा जुलै रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर वर्धा जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात आणि मराठवाड्यातील जालना आणि परभणी जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता आहे.